सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण चालू आहेत म्हसा या इथे अड्ड्यावरती. तर मित्रांनो, आपला किती दिवसानंतर ब्लॉग येतोय. तर आपण चाललेलो आहे शर्तीनं. तर आपला घरचा साथ पळणार आहे. तर तुम्हाला दाखवतो आपली बैल बिलं कशी आहेत. चला तर आता तुम्हाला दाखवतो पुढं. मित्रांनो, तर पाहू शकता आपले दोन बैले, रायफल आणि सर्जा यांची A1 जोडी आहे मित्रांनो. तर पाहायला मिळते तुम्हाला. आज आपण चाललेलो आहे, सर्व मुलांनी नियोजन घेतलं, आपण म्हसाच्या अड्ड्यामध्ये जायचं. काही सर, आपला टेम्पो पण आलेला आहे, तुम्हाला दाखवतो टेम्पो आता आपले. काही सर, आता आपण टेम्पोमध्ये बैला बिला भरू आणि आपण तसंच निघू मैदानाकडे. चला तर आता पुढे तुम्हाला दाखवतो गेल्यावरती. काही सर, आता आपण चाललेलो आहे टेम्पोमधून शर्तीला म्हशा अड्ड्यावरती. आपली बैला बाई.
जेवण सर का?
चला तर मित्रांनो, तुम्हाला पुढे गेल्यावरती भेटतो मी. काहीच तर मी आता वरती बसायला आलो टपावरती. जरासा प्रॉब्लेम होता, पोलीस पकडतात म्हणून मी इथे बसले नव्हतं वरती. तर आता वरती आहे. तर मित्रांनो, पुढे बघा.
मित्रांनो, तर आपण आता अड्ड्यावरती पोहोचलेलो आहे. म्हसा या अड्ड्यावरती तुम्ही पाहू शकता.
सर्जा सर्जाला अड्ड्यात अंतर देऊन बाजूला सरका. आमची बरोबरी करताय काय तुमचा बाजार उरका? आमची बरोबरी करताय काय तुमचा बाजार उरका? अरे सर्जाला अड्ड्यात अंतर देऊन बाजूला सरका. सर्जाला अड्ड्यात अंतर देऊन बाजूला सरका.
मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता भरपूर असा मैदान भरलेलं आहे. तर पहा तुम्ही कसं आहे.
अहो सांगतोय त्याचा हाय लेवलचा आता दर्जा. आता चतुर्थ हिंद.
ही शरद पंचांनी पेंडिंग केलेली आहे. आता शरद पंचांनी पेंडिंग केलेली आहे. ही शरद पंचांनी पेंडिंग केलेली आहे. विजय झाल्याचा कोण
देखील 500चा बक्षीस आपला पुन्हा एकदा अभिनंदन आहे. पिंपलास भिवंडीवाले मग पुन्हा तिकडे गाडी त्यांची गाडी गेलेली गाडी सोडतील. मग पुन्हा जर बक्षीस घेतलं सांगू नका. मग बक्षीस
नाव नोंदणी बंद केलेली आहे बघा. कृपया शरद जमून कोणी येऊ नये. नाव नोंदणी बंद केलेली आहे.
सर्व गाड्या आपल्या झाल्या पाहिजेत कृपया. जाऊ द्या बाईकवर, जाऊ द्या.
बिनजोडसाठी नोंदणी चालू आहे बघा, इथं नाव द्या.
तानाजी धुळे, आपण जरा स्टेज जाऊया. आमच्या दोन्हीचे बुवा तुम्हाला शोधताय. पुन्हा पायथ्यावर गाडी.
इकडनं बरी दिसते रे.
चालू ड्रायव्हरला बघा गरमी झाली.
इकडं काल बघ ना.
जमले आपला हार्दिक स्वागत. सुरभी मॅडम येते का? या इकडे. अनुया सुरभी. अनुया.
मित्रांनो, तिकडे पब्लिक आहे, तिथे आहे मानिवलीकरांचा चायना ग्रुप यांचा बगीरा किंग असा मुंबई एक्सप्रेस बगीरा मित्रांनो पाहायला मिळतो इथं आहे. मित्रांनो, तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर आपल्या बैलाची शर्यत पण नाही झाली मित्रांनो. तर आम्ही फेरा टाकून आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर पाहू शकता तुम्ही. तर आता तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आता बाय बाय.